तारदाळ येथील बालाजी मंदिराचा जीर्णोद्धार व बिरोबा मंदिर विकास कामांचा शुभारंभ. आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्याने तारदाळ येथील बालाजी मंदिराचा जीर्णोद्धार व संगमनगर येथील बिरोबा मंदिर विशेष कामांचा शुभारंभ रविवारी राहुल आवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी राहुल आवाडे यांनी तारदाळ खोतवाडीमधील सर्व पक्षीय नेते मंडळी ही विकास कामासाठी एकत्र येऊन विकास कामांचा ठसा उमटवत आहेत. त्यामुळे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील ही दोन्ही गावे कौतुकास पात्र ठरली आहेत. तर दोन्ही गावातील कोणतीही कामे प्रलंबित राहणार नाहीत याची दक्षता आम्ही घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी तारदाळ सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच प्रवीण पाटील, गजानन नलगे, सचिन पोवार, के जी पाटील, प्रकाश खोबरे, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, विनोद कोराणे, चंद्रकांत तांबवे, मृत्युंजय पाटील, लक्ष्मी चौगुले, अकबर करडी, राणी माने, रणजित पोवार, प्रवीण खोबरे, सुरेश पोवार, बाहुसो चौगुले, विकास बन्ने, सुनील पाटील, पिंटू दाते, विनायक देसाई, करण खोत, नितीन खोचरे, चंद्रकांत खोत, किसन शिंदे, नयन कांबळे, सचिन चौगुले, दत्ता सोनवले, विजय चौगुले, आनंदा ग्वाडी, श्री मांगलेकर, अमित खोत, विनायक वड, धैर्यशील शिंदे, योगेश वाणी, मारुती वाणी यांचेसह तारदाळ परिसरातील महिला व नागरिक उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.